आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात 30 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर 6% कर लावण्याचा निर्णय सरकारने मागे घेतला. राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून अण्णा बनसोडे यांची नियुक्ती. राज्यातल्या सर्व महसूल मंडळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर योजना सुरू होणार. बलात्काराच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यासंदर्भात अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या वादग्रस्त आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं दिली स्थगिती. आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स स्पर्धेत MAHARASHTRA च्या दिनेश बागडे याला पॉवर लिफ्टिंगच्या 107 किलो वजनी गटाचं सुवर्णपदक. 30 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर 6% कर लावण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. मात्र मंत्रिमंडळात यावर चर्चा होऊन असा कर लावण्याची गरज नाही असा निर्णय झाला. त्यामुळे हा कर लावला जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत एका प्रश्नाच्या उत्तर देताना सांगितलं. सर्व सरकारी वाहनं तसंच मंत्र्यांची वाहनं टप्प्याटप्प्यानं इलेक्ट्रिक करण्यात येतील, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आमदारांना यापुढे फक्त इलेक्ट्रिक वाहनांसाठीच कर्ज दिलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. UPSCच्या धर्तीवर MPSCच्या परीक्षा वर्णनात्मक पद्धतीनं घेण्याचा निर्णय कोणत्याही परिस्थितीत मागे घेणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. हा निर्णय 2022मध्ये झाला होता. मात्र लगेच अंमलबजावणी करू नये अशी मागणी झाल्यानं याच्या अंमलबजावणीला 2025पर्यंत मुदत दिली होती. काही मूठभर शिकवणी वर्ग या विरोधात परीक्षार्थींना फूस लावत आहेत. मात्र ही परीक्षा पद्धती विद्यार्थ्यांच्या हिताची आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. भाजपचे प्रवीण दरेकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. सरकारच्या विभागांनी आकृतीबंध तयार करून मागणी केल्यानंतर MPSCकडून परीक्षा घेण्यात येते असं सांगत दिरंगाई करून कोणत्याही परीक्षार्थींवर सरकार अन्याय करणार नाही, असं मंत्री आशिष शेलार यांनी या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. पूर्व परीक्षेसाठी देण्यात आलेले EWS आणि SEBCचे पर्याय मुख्य परीक्षेसाठी हे पर्याय लिंकवर उपलब्ध करून देण्यात येतील. तसंच त्यांना NCC प्रमाणपत्र देखील मुलाखतीच्या वेळी ग्राह्य धरलं जाईल, असं शेलार यांनी सांगितलं. आंबिवली इथल्या इराणी वस्तीत पोलिसांवर हल्ले झाल्याप्रकरणी कोम्बिंग ऑपरेशन राबवलं जाईल, तसंच मकोका लावला जाईल, असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं. या परिसरात अनधिकृत बांधकामं असतील तर कारवाई केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. प्रवीण दरेकर, अनिल परब यांनी हा प्रश्न विचारला होता.
भाजपचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव विधान परिषदेत मांडला. कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं गाऊन त्यांचा अपमान केला. त्याचं समर्थन अंधारे यांनी केलं. हा सभागृहाचा अपमान आहे, असं दरेकर म्हणाले. हा प्रस्ताव विशेषाधिकार समितीकडे पाठवल्याचं सभापती राम शिंदे यांनी सांगितलं. विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून अण्णा बनसोडे यांची नियुक्ती झाल्याची घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज केली. या पदासाठी बनसोडे यांचा एकमेव अर्ज आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला आणि सर्व सदस्यांनी एकमतानं त्यांना मंजुरी दिली. बनसोडे हे आमदार म्हणून तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. उत्तराखंडमध्ये झालेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, नवी दिल्लीत झालेल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला आणि पुरुष संघानं मिळवलेले अजिंक्यपदक, आशियाई कबड्डी स्पर्धेत भारतीय महिला संघानं मिळवलेलं विजेतेपद आणि रणजी क्रिकेट स्पर्धेत विदर्भानं मिळवलेल्या विजयाबद्दल विधानसभेचे अभिनंदनाचा प्रस्ताव एकमतानं मंजूर केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा प्रस्ताव मांडला आणि सभागृहानं तो एकमतानं मंजूर केला. विधानपरिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा प्रस्ताव मांडला. सभागृहानं तो एकमतानं मंजूर केला. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेनेच्या संजय गायकवाड यांनी सभागृहात केली. त्यानंतर सत्ताधारी पक्षाचे सदस्य आक्रमक होऊन गदारोळ झाल्यामुळे कामकाज 10 मिनिटं तहकूब करण्यात आलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांनी या प्रकरणी तपासात सहकार्य करून कोणालाही पाठीशी घालणार नाही असं सांगितलं. विधान परिषदेच्या सभापतींना पदावरून दूर करण्यासंदर्भातली विरोधी पक्षांच्या सदस्यांनी मांडलेल्या प्रस्तावाची सूचना मागे घेण्यात आल्याची माहिती यासंदर्भातल्या अधिकृत पत्रकाद्वारे दिली आहे. विरोधी पक्षनेत्यांचा आणि पक्षांच्या सदस्यांचा सभागृहात हक्क अबाधित राखला जात नसल्याचा आरोप करत विरोधी पक्षनेत्यांनी ही सूचना 19 मार्च रोजी केली होती. परंतु 21 मार्च रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सभागृहाचे नेते यांच्याशी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर ही सूचना मागे घेण्यात आल्याचं प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. राज्यातल्या सर्व महसूल मंडळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर योजना सुरू होत असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानभवन परिसरात माध्यमांशी बोलताना दिली. वर्षातून 4 वेळा हे शिबिर लावण्यात येणार असून 25,000 रुपयांचं अनुदान सरकार देणार असल्याचं ते म्हणाले. या शिबिरात नागरिकांना त्यांच्या तक्रारी मांडता येतील आणि महसुली मुख्यालयापर्यंत जावं लागणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं.
अभिनेत्री रुही सिंग यांना इंडियन कॉमिक्स असोसिएशनची प्रादेशिक ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे आणि त्या वेव्ज 2025 या कार्यक्रमात असोसिएशनचं प्रतिनिधित्व करणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या बलात्काराच्या प्रयत्नाच्या गुन्ह्याशी संबंधित वादग्रस्त आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. या आदेशाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली आहे. न्यायमूर्ती BR Gavai आणि न्यायमूर्ती AG Masih यांच्या खंडपीठानं उच्च न्यायालयाच्या या मतांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आणि हा आदेश धक्कादायक असल्याचं नमूद केलं. या आदेशाच्या काही भागात संबंधित न्यायाधीशांची असंवेदनशीलता स्पष्टपणे दिसून येत आहे आणि हे अतिशय वेदनादायी आहे, असंही खंडपीठानं म्हटलं आहे. वृक्षतोड हा मानवाच्या हत्येपेक्षाही मोठा गुन्हा आहे, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. बेकायदेशीररित्या वृक्षतोड करणाऱ्या व्यक्तीला तोडलेल्या प्रत्येक झाडामागे न्यायालयानं 1 लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या पीठानं हा दंड ठोठावला आहे. दिव्यांगासाठीच्या खेलो इंडिया स्पर्धेत MAHARASHTRA च्या दिनेश बागडेनं पॉवर लिफ्टिंगच्या 107 किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं आहे. दिव्येश लडानीला रौप्य तर जोगिंदर सिंगला कांस्य पदक मिळालं. ज्येष्ठांच्या 86 किलो वजनी गटात अरुणमोळी अरुण गिरीला सुवर्ण, प्रभाबेन शियाळला रौप्य तर समीबेन व्होराला कांस्य पदक मिळालं. IPL T20 cricket स्पर्धेच्या साखळी फेरीत आज राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होणार आहे. गुवाहाटी इथल्या बरसाप्रा स्टेडियम इथं हा सामना खेळला जाणार आहे. आज संध्याकाळी 7:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. ठाणे जिल्ह्यातल्या उल्हासनगर महानगरपालिकेनं 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 988 कोटी 72 लाख रुपयांचा अर्थसंकल्प जाहीर केला. पालिका आयुक्त मनीषा अहवाले यांनी या अर्थसंकल्पाला मंजुरी दिली आहे. पालिका कार्यक्षेत्रात पायाभूत सुविधा प्रस्थापित करणं, पर्यावरण संरक्षण करणं आणि लैंगिक समानता आणणं यावर प्रमुख लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. हा अर्थसंकल्प पंचसूत्री कार्यक्रमांवर आधारित असल्याचं आयुक्तांनी बातमीदारांशी बोलताना सांगितलं. नागपूर इथे येत्या 29 आणि 30 मार्च रोजी ऑरेंज सिटी आरोग्य चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. कवी कुलगुरू कालिदास सभागृह इथे होणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या हस्ते होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात 30 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर 6% कर लावण्याचा निर्णय सरकारने मागे घेतला. राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून अण्णा बनसोडे यांची नियुक्ती. राज्यातल्या सर्व महसूल मंडळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर योजना सुरू होणार. बलात्काराच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यासंदर्भात अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या वादग्रस्त आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं दिली स्थगिती. आणि खेलो इंडिया पॅरागेम्स स्पर्धेत MAHARASHTRA च्या दिनेश बागडे याला पॉवर लिफ्टिंगच्या 107 किलो वजनी गटाचं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 5 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं.